काही करता आलं तर करा असा आग्रह करायचा. काही गोष्टी होतील चांगली गोष्ट आहे, ज्या राहतील ते 4 महिन्यांनी करू, ते आता नाही सांगत.
वा. आता
ग्रामीण भागाचा एकंदरीत सर्व हिरवागार दिसतंय सगळीकडे.
बाय.
साहेबांची कृपा.
हे काही हिरवं खरं नाही, हे तात्पुरतं आहे. थोडा पाऊस पडला म्हणून झालं, चांगली गोष्ट आहे. पण शेवटी हे हिरवं करायचं असेल तर इथं पाणी दिलं पाहिजे.
पाणी दिलं पाहिजे.
साहेब, 2 दिवस झाला दुष्काळ दौरा करता, अनेक अडचणी सांगितल्यात नागरिकांनी तुमच्याकडे. कशा प्रकारे आता तुम्ही म्हटले की 4-6 महिन्यानंतर सरकार येईल?
माझा प्रयत्न आता उद्या मुंबईला गेल्यावर मुख्यमंत्री सगळ्या लोकांना वेळ घ्यायची, हे प्रश्न मांडायचे, काही करता आलं तर करा असा आग्रह करायचा. काही गोष्टी होतील चांगली गोष्ट आहे, ज्या राहतील ते 4 महिन्यांनी करू,
वा.
तुम्ही 4 महिन्यांनी म्हणताय की सरकार आणायचं किंवा सत्ता बदलायची, काय नेमकं?
ते आता नाही सांगत.
आता.
मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर होत चाललाय का?
नाही, आता नाही सांगत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.